जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन येत आहोत. पहा, बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला फेसबुक आणि यूट्यूबवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर प्रत्येक घटकावर सराव टेस्ट तुम्हाला दिली जाईल. जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा, सराव टेस्ट सोडवल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल लगेच पाहता येणार आहे, परंतु आपले पालक, शिक्षक, नातेवाईक, मित्र यांनाही त्या टेस्टचा निकाल पाहता येणार आहे. त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्याचा प्रिंट काढून तुम्ही त्याचा वापर करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा सर्व अभ्यासक्रम आम्ही यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून शिकवणार आहोत. तरी महाराष्ट्रातील स्पर्धा विद्यार्थ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेची नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूब मार्फत पाठवलं जाईल. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये, शाळेच्या ग्रुपवरती, इतर नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून या सुविधेचा तेही लाभ घेतील. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा सांगतो. व्हॉट्सअपवरचे मेसेज तुम्ही व्हॉट्सअप जॉईन झाल्यापासून किंवा तिथून पुढचेच तुम्ही मेसेज पाहू शकता, मागील मेसेज तुम्हाला पाहता येणार नाही. टेलिग्राम हा एक चॅनल आहे, त्यावरती तासिका सुरू झाल्यापासून त्या सर्व मेसेज तुम्हाला पाहायला मिळतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रामध्ये पाचवी नवोदय सैनिक स्कूल शिष्यवृत्तीसाठी चौकशी केली असता आम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजारापर्यंत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी आम्हाला महाराष्ट्रामध्ये भेटले. मला असं जाणवलं की ग्रामीण विद्यार्थी या गोष्टीचा लाभ घेऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे एवढा पैसा उपलब्ध नसतो आणि एवढ्या गुणवत्तेचं शिक्षण त्यांना मिळत नसल्यामुळं ते मागास राहतात. त्यांच्यासाठी आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी आमच्या शाळेच्या वतीने अगदी फ्री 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 सुविधा उपलब्ध करून देत आहोत. जवाहर नवोदय शिष्यवृत्ती आणि सैनिक स्कूलचा सर्व अभ्यासक्रम आम्ही यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून अगदी मोफत शिकवणार आहोत. तर या गोष्टीचा चौथी आणि पाचवीतील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा या आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती.
चला, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आज आपण आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, आपण नवोदयच्या अभ्यासासाठी बाजारातून कोणत्याही प्रकाशनचे पुस्तक खरेदी करतो, ते केलेच पाहिजे, त्याच्यातून आपण अभ्यास करतो. पहा, आम्हाला असं जाणवलं की आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक खरेदी केलं आणि त्याच्यामध्ये जर भाषा विषयाचा जर अभ्यासक्रम पाहिला तर पन्नास ते साठ उतार्यापेक्षा जास्त उतारे नसतात आणि विद्यार्थी मित्रांनो, तेवढेच उतार्याचा अभ्यास करून आपण परीक्षेत पैकीची पैकी गुण घेऊ शकत नाहीत, हे आमच्या लक्षात आलं. त्यामुळं आम्ही आपणासाठी दोनशे प्लस पी डी एफ स्वरूपातील उतारे, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. भाषा विषयासाठी फक्त एवढं शैक्षणिक साहित्य आम्ही तुमच्यासाठी सादर करणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या तासिकेमध्ये सर्वांचं स्वागत. मी सोमीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकशे एकोणसाठ मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावरील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकशे एकोणसाठ मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, अगदी खात्रीशीर. सूचना एवढीच आहे, तुम्हाला दिलेल्या सराव टेस्ट व्हॉट्सअप ग्रुपवरती, टेलिग्राम ग्रुपवरच्या वेळच्या वेळेला सोडत चला. जोपर्यंत आपल्याला पैकी पैकी गुण मिळत नाही, आपल्याला त्याच्यात प्रगती मिळत नाही, तोपर्यंत त्या वारंवार सोडवा. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक एकशे एकोणसाठ घेऊन आलो आहे. उतारा अगदी सोपा, काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून तुम्हाला या उतार्यावरील सर्व प्रश्नांची उत्तर देता येतील. रिपीट झाला रे उतारा, हो नंतर घेऊ. वाचून झाल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा.
सार्थक कटके, कृष्णा खाडे, सृष्टी गंडाळ, प्रदीप सानप, क्षितिजा खाडे, अनुष्का थोरवे, प्रशांत सानप, ऐश्वर्या खटके, युवराज थोरवे. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. तुमचा उतारा वाचून झाला आहे. तुमच्या वाचण्याचं स्पीड अगदी उत्तम, खूप छान. तुमच्या या वाचण्याच्या स्पीडमुळे तुमचे भाषा विषयाला कमीत कमी वेळामध्ये तुमचे प्रश्न सोडून होणार आहेत. तुमच्यासारख्याच वाचनाचं स्पीड इतर विद्यार्थ्यांचंही असावं. चला, साक्षी खाडे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी उतारा वाचून दाखवतो आणि या उतारावरील एकही प्रश्न चुकणार नाही. अगदी सोपा उतारा, सोपे प्रश्न तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतार्याचा आपले सर्व प्रश्न बरोबर येतील. पहा, उतारा क्रमांक एकशे एकोणसाठ. राजा विश्वामित्र प्राण्यांची शिकार करण्यासाठी त्याच्या सेवकासह जंगलात गेला. जंगलामध्ये शिकारीसाठी खूप फिरले, परंतु ते एकही प्राण्याला पकडू शकले नाही. शेवटी ते खूप थकून गेले. सेवक पाण्याच्या शोधात निघाले. सेवक म्हणजे राजाचे सेवेकरी, सेवा करणारा. त्यांनी फिरत फिरत दूरवर एक झोपडी दिसली. पाण्याच्या शोधात ते त्या झोपडीपर्यंत जाऊन पोहोचले. या झोपडीमध्ये या झोपडीमध्ये त्यांना एक ऋषी दिसले. ते वशिष्ठ ऋषी होते. त्यांनी सेवकांना पाहिल्यानंतर त्यांना विचारपूस केली. ते फार दयाळू होते. त्यांनी राजाला बोलवून त्याची जलतृप्ती केली. जलतृप्ती नंतर राजा व त्याचे सेवक वनातून बाहेर पडले. पहा, अशा प्रकारे राजा विश्वामित्र आणि त्याचा सेवक ज्यावेळेस जंगलामध्ये गेले होते त्यावेळेस त्यांना शिकार तर मिळालीच नाही, परंतु ते तहानेने खूप त्रस्त झाले होते. त्यांना पाणी मिळत नव्हतं, तर त्यांना पाणी वशिष्ठ ऋषींनी दिलं आणि जलतृप्ती होणे म्हणजे पाणी पिऊन आत्मा शांत होणे. युवराज तोरवे, साक्षी खाडे, वेदांत किशोरे, अक्षता सानप यांचे वाचून झाले. तुमचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक एकशे एकोणसाठ मधील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, राजा विश्वामित्र जंगलात गेले. पहा, आपण गावाला जातो, फिरायला जातो, मंदिरात जातो, कशासाठी जातो? तसं राजा विश्वामित्र जंगलात गेले होते. कशासाठी गेले होते? योग्य उत्तर टाईप करायचंय. पर्याय ए फिरण्यासाठी, पर्याय बी जंगलाचे सौंदर्य निहाळण्यासाठी, पर्याय सी प्राण्यांच्या शिकारीसाठी आणि पर्याय डी सेवकाच्या विनंतीला मान देऊन त्यांचा सेवक म्हणला चला महाराज आपण जंगलात फेरफटका मारून येऊ म्हणून गेले होते का? पर्याय डी म्हणतोय. चला योग्य पर्याय उत्तरा वाचा आणि त्याच्यातील ओळ क्रमांक सांगूनही मला उत्तर सांगा, जेणेकरून इतर विद्यार्थीही झटपट त्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतील.
चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचे प्रतिसाद यायला सुरुवात झाली. पहा, प्रश्न पहिला, राजा विश्वामित्र जंगलात गेले, त्याचं काय कारण होतं? पर्याय ए फिरण्यासाठी, पर्याय बी जंगलाचे सौंदर्य निहाळण्यासाठी, पर्याय सी प्राण्यांच्या शिकारीसाठी आणि पर्याय डी सेवकाच्या विनंतीला मान देऊन. सार्थक खटके सी उत्तर, युवराज थोरवे सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी उत्तर, प्रदीप सानप सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर, युवराज थोरवे. पहिल्या ओळीत युवराज, प्रशांत, प्रदीप ओळ क्रमांक सांगता. तुमच्या तिघांचे अभिनंदन, खूप छान. वेदांत कुशेरे सी उत्तर, अक्षदा सानप, अनुष्का थोरवे सी उत्तर. होमेर इमोजी टाकू नको, उत्तर टाक, नाटक करू नको. तासिका करायसाठी आला, इमोजी टाकायसाठी नाही होमेर तू. चला विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर, सृष्टी गंडाळ ओळ क्रमांक सांगते. चला, खूप खूप अभिनंदन. आजच्या तासिकेतील पहिलाच प्रश्न आणि अगदी सर्वच विद्यार्थ्यांचा बरोबर. तुमचं हे बरोबर उत्तर बघून मलाही खूप आनंद होतो. खूप छान प्रतिसाद तुमचा. चला, प्रश्न पहिला, राजा विश्वामित्र जंगलात गेलता कशासाठी? तर त्या प्राण्यांच्या शिकार करण्यासाठी. पहा, पूर्वीच्या राजांना शिकार करणं त्या प्राण्यांना त्यांचे एक हौस म्हणून करायचे ते, आणि शिकार केल्यानंतर त्या प्राण्यांचे मुंडके, शिंगे, पाय आपल्या महालामध्ये सजून लावा ठेवायचे, जेणेकरून आपली स्टेटस वाढन, इज्जत वाढन. त्यासाठी ते मुख्य प्राण्यांचे घरी शिकार करायचे. साक्षी खाडे सी उत्तर, सार्थक खटके. चला, सर्वांनी उत्तर बरोबर दिलं आहे. खूप छान. पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर, सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, राजा आणि त्यांचा सेवक. राजा आणि त्यांचा सेवक. पर्याय अनेक प्राण्यांची शिकार शिकार करू शकले. पर्याय बी रस्ता चुकले, जंगलामध्ये गेले आणि रस्ता चुकले. पर्याय सी एकही प्राण्याला पकडू शकले नाही. पर्याय डी घरी परतताना मनस परतण्याची मनस्थिती नव्हती, त्यांना घरी येऊ वाटत नव्हतं. पहा, योग्य उत्तर द्या. राजा आणि त्याचा सेवक त्यांच्या जंगलात गेल्यानंतर त्यांच्यासोबत काय घडलं? पहा, पर्याय म्हणतोय की अनेक प्राण्यांची शिकार केली त्यांनी, म्हणजे खूप प्राणी मारले त्यांनी एकाच दिवसामध्ये. पर्याय बी म्हणतोय ते जंगलामध्ये रस्ता चुकले, त्यांना कुठं जायचं ते समजानाच. पर्याय सी म्हणतोय एकही प्राणी त्यांना पकडू शकले नाही, ते भरपूर फिरले फिरले परंतु त्यांना एकही शिकारी शिकारीसाठी एकही प्राणी सापडला नाही. आणि पर्याय डी त्याचं म्हणणं आहे घरी घरी परतण्याची मनस्थिती नव्हती, त्यांना शिकार मिळाली नाही म्हणून त्यांना घरी पाठीमागे जाऊ वाटत नव्हतं. पहा, सार्थक खटके सी उत्तर, प्रशांत सी उत्तर, साक्षी खाडे सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी उत्तर. पहा, प्रशांत दुसरी आणि तिसरी ओळ म्हणतोय. अभिनंदन प्रशांत, अगदी योग्य उत्तर, धन्यवाद.
चला, अक्षदा सानप सी उत्तर, प्रदीप सानप सी उत्तर, अनुष्का थोरवे सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, युवराज थोरवे सी, ऐश्वर्या खाडे सी, वेदांत किशोरे सी, सृष्टी गंधार ओळ क्रमांक सांगते. तुमच्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. अगदी योग्य उत्तर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, दोन प्रश्नाचे तर योग्य उत्तर दिले. बघू तुम्ही आज या उत्तराचे पैकीच पैकी गुण घेताय का सगळेजण. अगदी उतारा सोपा आणि प्रश्नही सोपे. तुमच्या सरावामुळे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं देता यायला लागलेत. ज्यांनी ज्यांनी माझी पहिल्यापासून तासिका केली त्यांना अगदी सोपं वाटतंय. ज्यांनी नवीन आहेत त्यांना थोडं बाकीचे विद्यार्थी एवढे झटपट कसं काय टाकतात, कन्फ्यूज आहेत मुलं, खूप गोंधळलेले आहेत, या मुलांना एवढं कसं काय येतं. तर तुम्हाला मी सांगितलेलं ट्रिक, नियम त्यांचं पालन केलं तर तुम्हाला योग्य उत्तर झटपट मिळतं आणि आपण कमी वेळात उतारा सोडू शकतो. प्रश्न दुसरा, राजा आणि त्यांचा सेवक याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, एकही प्राण्याला पकडू शकले नाही. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आतापर्यंत दोन्ही प्रश्नाचे सर्व विद्यार्थ्यांचे प्रश्नाचे उत्तर बरोबर, तुमचं खूप अभिनंदन. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, सेवक म्हणजे आपण सेवक कुणाला म्हणतो? पहा, त्याचा अर्थ सांगायचा आहे तुम्हाला. याच्या उतार्यामध्ये उत्तर नाही, आपल्या बुद्धीला विचारून किंवा आपल्या मेंदूला थोडं खत पाणी घालून या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. उत्तरामध्ये शोधण्याचा प्रयत्न करायचा नाही. व्याकरणावरचा प्रश्न. पर्याय ए, तुमची सेवा करणारा, सेवक म्हणजे तुमची सेवा करणारा. पर्याय बी, ज्याच्या बरोबर तुम्ही खेळू शकता अशी माणसे. पर्याय सी, तुमची गरज पुरवणारी माणसे. पर्याय डी, जंगलात तुम्ही रस्ता चुकू नये म्हणून मार्ग दाखवणारी वाटाडे. पहा, आपण सेवक कुणाला म्हणू शकतो? पहा, राजाचा सेवक राजाच्या सोबत शिकारीसाठी गेला होता आणि राजाने त्याला पाणी आणायला सांगितलं होतं. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं आपण सेवक कुणाला म्हणलं पाहिजे. प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसऱ्याचं पर्याय चार पर्याय आहेत. पर्याय ए, तुमची सेवा करणारा. पर्याय बी, तुमच्या बरोबर तुम्ही खेळू शकाल अशी माणसे. पर्याय सी, तुमची गरज पुरविणारी माणसे. आणि पर्याय डी, जंगलात तुम्ही रस्ता चुकू नये म्हणून मार्ग दाखवणारी माणसे. चला योग्य उत्तर प्रशांत ए उत्तर देतोय. त्याचं म्हणणं आहे तुमची सेवा करणारा, याला आपण सेवक म्हणतो. आणि चौथ्या ओळीमध्ये उत्तर आहे सेवक म्हणजे राजाचा सेवा करणारा. अभिनंदन प्रशांत, खूप छान ओळ शोधलीस, अभिनंदन. साक्षी खाडे ए उत्तर, प्रदीप सानप ए उत्तर, अक्षरा सानप ए उत्तर, ऐश्वर्या खटके ए, सृष्टी गंडार ए, वेदांत किशोरे ए, कृष्णा खाडे ए उत्तर. खूप छान, अगदी योग्य उत्तर टाकताय विद्यार्थी मित्रांनो. चला तिसऱ्या प्रश्नाचं सर्वांचंच बरोबर उत्तर सार्थक ए उत्तर. प्रश्न क्रमांक टाकत चलत जा सार्थक. चला युवराज थोरवे ए उत्तर, प्रश्न तिसरा, सेवक म्हणजे काय? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, तुमची सेवा करणारा. आपल्या घरी सेवा करणाराला आपण नोकर म्हणतो, म्हणजेच त्याचा समानार्थी शब्द सेवक आहे. पहा, मीही शिक्षण सेवक होतो. शिक्षण सेवक म्हणजे तुमच्या सेवा करणारा. तीन वर्ष मला शिक्षक म्हणून पद मिळालं नव्हतं, तर मी शिक्षण सेवकच होतो. म्हणजे नवीन नोकरी लागल्यानंतर त्याला आपण सेवक म्हणतो. आता माझं पद सहशिक्षकाचं आहे. तसं सेवक म्हणजे सेवा करणारा, तुमची जो आपल्याकडे सेवा करतो किंवा जो दुसऱ्याची सेवा करतो त्याला आपण सेवक म्हणतो. कृष्णा डबल डबल उत्तर टाकू नको, एकदा टाकलं होतंस तू कृष्णाकडे, एकदा टाकलं चुकलं तर दुरुस्त करून टाक, परत परत टाकू नको. हुमेर उत्तर टाक, उतारा वाचून झालाय पकाच आपला, तो पाठीमागं पडलाय. लाईव्ह ताशिका कर, खूप मागं पडलायस तू. तिसरा प्रश्न चालू आहे फार. चला विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर सर्वांचं ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी या उत्तरावरील चौथा प्रश्न, पाणी शोधत असताना त्यांना काय दिसलं? राजा विश्वामित्र आणि त्यांचा सेवक ज्यावेळेस त्यांना तहान लागली आणि ते जंगलामध्ये पाणी शोधत होते त्यावेळेस त्यांना काय दिसलं? पहा, पर्याय ए एक ओढा, पर्याय बी एक अद्भुत शक्ती असणारी गाय, पर्याय सी एक झोपडी आणि पर्याय डी एक साधू. पहा, राजा विश्वामित्र आणि त्यांचा सेवक शिकारीसाठी जंगलात गेले असताना त्यांना काय झालं होतं, काय लागले होती? तर तहान लागली होती आणि तहानीच्या शोधात म्हणजे पाण्याच्या शोधात ते असताना त्यांना काय दिसलं? तर चार पर्याय दिलेले आहेत आपल्याकडे. एक ओढा दिसला पाणी पिण्यासाठी, किंवा एक अद्भुत शक्ती असणारी गाय दिसली जी त्यांना पाणी दाखवू शकत होती, त्यांना एक झोपडी दिसली जंगलामध्ये जिथं कुणीतरी राहत असन असं त्यांना वाटलं, किंवा पर्याय डी एक साधू दिसले, त्यांना एक साधू दिसले त्या जंगलामध्ये फिरताना. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा, पाणी शोधत असताना त्यांना काय दिसले? योग्य उत्तर प्रदीप म्हणतो सी उत्तर, एक झोपडी दिसली त्यांना. सृष्टी गंडाळ सी उत्तर, सार्थक कटके सी उत्तर. सृष्टी म्हणते चौथ्या आणि पाचव्या ओळीमध्ये पहा आपण वाचू. त्यांना फिरता फिरता दूरवर एक झोपडी दिसली. अभिनंदन सृष्टी, खूप छान शोधलंस. हुमेर चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर. आणि एवढ्या वेळेस कुठे गेला होता हुमेर? बाकीच्या प्रश्नाचे उत्तर का नाही टाकलेस? वेदांत किशोरे सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर, अक्षता सानप सी, युवराज थोरवे सी उत्तर. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. प्रशांत सानप सी उत्तर. पहा उत्तर आधी टाका किंवा शेवटी टाका, पण उत्तर बरोबर टाका, शोधून टाका, लोकांचं बघून टाकू नका. परीक्षेमध्ये आपले हे मित्र, मी शिक्षक किंवा इतर कोणीही आपल्या सोबत नसणार आहे. आपला पेपर, आपला मेंदू, आपले हात, आपण एवढंच आपल्या सोबत असणार आहे. म्हणून आपल्या मेंदूचा, आपल्या बुद्धीचा वापर करा आणि योग्य उत्तर टाईप करा. दुसऱ्याचं बघून टाकून आपल्याला आयुष्यात प्रगती करता येत नाही. कॉपी करणारा फक्त पास होऊ शकतो, त्याला गुणवत्ता म्हणता येणार नाही. कृष्णा खाडे सी उत्तर. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचंच उत्तर बरोबर आलं आहे. प्रशांत सहावी ओळ म्हणतोय, खूप छान प्रशांत.
प्रशांत सहावी ओळ नाही येते, पाचवी ओळ आहे. ओळ क्रमांक नीट बघ. वरून जर पाहिलं तर पाचवी ओळ आहे आणि खालून जरी पाहिलं तर ती पाचवीच ओळ आहे. चला ओळ क्रमांक नीट शोधत चला. प्रश्न चौथा, पाण्याच्या शोधात असताना त्यांना काय दिसलं? तर त्यांना एक झोपडी दिसली. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न. वशिष्ठ ऋषी होते, वशिष्ठ ऋषी होते. पहा ऋषी महाराज कसे होते याबद्दल वाक्य आलेलं आहे, याचंही उत्तर उतार्यामध्ये आहे. पर्याय ए मित्रासारखे, पर्याय बी दयाळू, पर्याय सी महान आणि पर्याय डी अति स्थिर. पहा वशिष्ठ ऋषींचा स्वभाव कसा होता याबद्दल उतार्यामध्ये तो शब्द आलेला आहे. पहा प्रशांत ओळ क्रमांक पण शोधली. अभिनंदन प्रशांत, खूप छान. प्रश्न पाचवा, वशिष्ठ ऋषी कसे होते याचं उत्तर प्रशांत म्हणतोय बी दयाळू. सृष्टी गंडाळ बी, सार्थक कटके बी, ऐश्वर्या कटके बी, प्रदीप चानक बी, सृष्टी गंडाळ खालून तिसरी ओळ म्हणते. पहा ते फार दयाळू होते, याच ओळीमध्ये त्याचं उत्तर दडलेलं. खूप छान प्रशांत, सृष्टी तुमच्या दोघांचंही अभिनंदन. खूप छान. अक्षदा सानप बी उत्तर. पहा अक्षदा आमची चौथीची मुलगी तरी पाचवीच्या तासिका करते, तुझं खूप खूप अभिनंदन अक्षदा. कृष्णा काडे बी उत्तर, ऐश्वर्या कटके बी उत्तर. ऐश्वर्या पाचव्या प्रश्नाचं पाचवं उत्तर. मी तर चारच पर्याय दिले होते, तू पाचवा पण पर्याय शोधून काढला. तुझं तर कौतुकच करावं लागेल. टायपिंग करताना काळजीपूर्वक टाईप करा विद्यार्थी मित्रांनो, गडबड होते आपल्याकडून. हुमेर बी उत्तर, हुमेर अत्तार अभिनंदन तुझं, अगदी उत्तर बरोबर. युवराज तोरवे बी उत्तर, प्रदीप सानप पाच पैकी पाच म्हणते. ऐश्वर्या पाच पैकी पाच गुण मिळाले म्हणते का? अभिनंदन ऐश्वर्या. मला वाटलं पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाकतेस, सॉरी. युवराज तोरवे पाच पैकी पाच. अरे यार तुम्ही तर खूप कमालच केली आज, कोणाचंच उत्तर चुकलं नाही. असं कसं काय चुकायला पाहिजे नव्हतं ना कोणाचं तरी, एवढे हुशार झाले तुम्ही आता, पैकीचे पैकी गुण घ्यायला लागले. बापरे. चला तुमचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न पाचवा, वशिष्ठ ऋषींचा स्वभाव कसा होता? याचं योग्य उत्तर बी दयाळू. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला thank you विद्यार्थी मित्रांनो. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळेल. त्याचबरोबर युट्यूब चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला युट्यूब चॅनलला शेअर सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर लाईव्ह तासिकेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकणार नाहीत. तुम्हाला लाईव्ह तासिका करायची असेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आमच्या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तेही या यूट्यूब व्हिडिओचा लाभ घेतील. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा सांगतो. यूट्यूबला सॉरी व्हॉट्सअपला आलेले मेसेज तुम्हाला जॉईन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केल्यापासून किंवा त्यापासून पुढचेच मिळणार आहेत. टेलिग्राम चॅनलला गेले तर तासिका सुरू झाल्यापासूनच्या सर्व लिंक, सर्व पीडीएफ टेस्ट, सर्व लिंक तुम्हाला यूट्यूब चॅनल टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. तरी तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करायचा असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पहा, आता पहिल्या उतार्यामध्ये तुम्ही पाच पैकी पाच गुण घेतले आहेत. तुमच्या सर्वांचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. चला, thank you so much. भेटूया पुढच्या उतार्यामध्ये.